नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आम्ही घेऊन आलो आहे तुमच्यासाठी नवीन महाराष्ट्रातील सुरू असलेली नोकर भरती. मित्रांनो, ही भरती जिल्हा परिषद कोल्हापूर अंतर्गत सुरू झालेली आहे. या भरतीसाठी तुम्हाला आवश्यक असलेली शैक्षणिक पात्रता ही बारावी उत्तीर्ण आणि M S C I T आहे. जिल्हा परिषद कोल्हापूरच्या पी डी एफ जाहिरातीनुसार ही भरती फक्त दोन रिक्त पदं असलेले जागा भरण्यासाठी आहे आणि ही भरती डेटा एन्ट्री ऑपरेटर या पदासाठी आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही एक तुमच्यासाठी महत्त्वाची संधी आहे, त्याकरिता त्वरित या भरतीसाठी अर्ज करा. तुम्हाला या भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे, त्यानुसार तुम्ही अर्ज करायचा आहे. या वेबसाईट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या वेबसाईटवर तुम्ही क्लिक करून ऑनलाईन पद्धतीने या भरतीचा अर्ज करू शकता. आम्ही आपल्या महाराष्ट्रातील सर्व मराठी विद्यार्थ्यांना नोकरी संधीचे अपडेट देतो, त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, झेडपी कोल्हापूर भरती दोन हजार चोवीस, पदाचे नाव डेटा एन्ट्री ऑपरेटर, पदसंख्या ही एकूण दोन पदे रिक्त आहेत. नोकरीचे ठिकाण हे कोल्हापूर आहे. शैक्षणिक पात्रता सांगायचं झालं तर शैक्षणिक पात्रता ही बारावी pass plus M S C I T आहे. वयोमर्यादा ही शेवटची वयोमर्यादा अडतीस वर्ष आणि त्रेचाळीस वर्ष आहे. जाती प्रवर्गानुसार सूट आहे. त्याकरिता तुम्ही पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेली आहे आणि टेली टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शन दिलेली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही पहा. वेतन प्रति महिना पंचवीस हजार रुपये पगार आहे. अर्ज पद्धत ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सोळा डिसेंबर आहे पर्यंत आहे. झेडपी कोल्हापूर भरती दोन हजार चोवीस, पदाचे नाव डेटा एन्ट्री ऑपरेटर, पदसंख्या ही दोन आहे. शैक्षणिक पात्रता ही बारावी पास आणि M S C I T आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही नवीन आपल्या या चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, कारण की अशाच नवनवीन टॉपिकवरती आपण व्हिडिओ घेऊन येत असतो. तर चला, पुढील व्हिडिओमध्ये भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.